नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण विषय आहे की आपले सबस्क्रायबर कसे वाढवावे. सबस्क्रायबर वाढवण्यासाठी तुम्हाला आजपासून आपण जे ट्रिक सांगणार आहोत सर्व उत्तम, तर त्या सर्वांनी फॉलो करायचे आहे. ट्रिकवरती आपण जे जे तुम्हाला जसं जसं सांगत जाऊ तसं तसं तुम्ही फॉलो केलं तर नक्कीच तुमचे subscribe आणि व्ह्यूज वाढण्यास तुम्हाला मदत होईल. तर सर्वात प्रथम तुम्ही काय करायचं आहे की आपले जे व्हिडिओ आपण अपलोड करत असतो तो व्यवस्थितरित्या अपलोड झालेले पाहिजेत आणि कंटेंट देखील व्यवस्थित आलेलं पाहिजे. जर कंटेंटमध्ये थोडासा जरी सुंदरपणा किंवा चांगुलपणा किंवा क्वालिटी हाय चांगले असे व्हिडिओ तुम्ही जर का बनवले तर निश्चितच तुमचे सबस्क्रायबर देखील वाढणार आणि व्ह्यूज देखील वाढणार. जसं जसे व्ह्यूज वाढत जाणार तसं तसं तुमचे सबस्क्रायबर देखील वाढत जाणार. तर सर्वांनी व्हिडिओ बनवताना एकच काळजी घ्यायची की आपण क्वालिटी कशी चांगली देऊ व आपल्यामध्ये सर्वोत्तम बदल कसे घडवून आणू हे सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे आणि त्याप्रमाणे व्हिडिओ बनवत चालायचे. तुमचे ऑटोमॅटिक सबस्क्रायबर वाढत चालतील व views देखील वाढत चालतील आणि तुमचं चॅनल monitize होण्यास सुरुवात होण्यास होईल. हे सर्वांनी निष्काळजीपणा करायचा नाही आणि रोज लाईव्हवर येत जायचं. लाईव्हवर आल्याने देखील तुमचे लाईव्ह स्ट्रीम घेतल्याने हे views वाढत असतात, ते काउंट होत असतात, watch time पकडला जात असतो आणि तुमचं चॅनल लवकरात लवकर monitize होईल. सर्वांना ओम साईराम.